काय परिस्थिती होती आणि का पक्ष फुटला असता हे काही मला काही कल्पना नाही. कारण त्यावेळेला सुद्धा ते साहेब म्हणतात ते बरोबर आहे, अजितदादा तरी सुरुवातीपासून होतं, तर बाकीची सगळी मंडळी ही तर ज्या वेळेला मी पवार साहेबांबरोबर ताबडतोब आलो, म्हणजे कदाचित मी पहिलाच आलो, त्याच्यानंतर अनेक पश्चिम महाराष्ट्रातले नेते जे काही नेते मंडळी नंतर पुढे पुढे ती विचार करत होते, आपापल्या मतदारसंघामध्ये मतदान घेत होते, काँग्रेसमध्ये राहायचं की sharad pawar साहेबांबरोबर जायचं, त्यामुळे ते नंतर आले, ते किंवा आणलं गेलं त्यांना. पण ठीक आहे, काय तर त्यांचं ते मत आहे, मला काही कल्पना नाही का पक्ष फुटला असता. त्याच्यानंतर सुद्धा त्यांनी मला उपमुख्यमंत्री पद दिलं एक दोन वेळा, काही पक्ष वगैरे काही फुटला नाही त्याचा. <laughs> आणि तो फुटायचा झाला तो त्यावेळेला आता तो अजित पवारांच्या नेतृत्वाखाली नंतर पक्ष फुटला, ही परिस्थिती आहे.
पण साहेब, sharad pawar.